भाई मित्रांनो, मी आता ऑफिशियली फिलिपिन्स मध्ये आलेलो आहे. तर अं, भाई पहिल्यांदा एवढं माझं इमिग्रेशन भयानक झालं बरं. झालं असं की माझी म्हणजे दुसरी तिसरीच कंट्री आहे ना ही अं, भारत आणि अमेरिकेबाहेर, जी म्हणजे माझ्या पासपोर्टवर दिसते. नेपाळ तर आपलं काही दिसत नाही पासपोर्टवर. तर अं, त्याला म्हणजे आश्चर्य वाटू लागलं नाही का. तो म्हणतो इंडियन्स युजली फिलिपिन्सला चूज करत नाही, एकदम म्हणजे जो कोर ट्रॅव्हलर असतो तो चूज करतो, ते पण बऱ्यापैकी फिरून झाल्यानंतर नाही का, जसं थायलंड झालं, कॅम्बोडिया झालं किंवा असं. म्हणजे त्याला तो पॅटर्न त्याला चुकचुकत होता नाही का माझा फिरण्याचा. मी त्याला म्हणलं असं काही नाही आहे, मला स्वस्त तिकीट मनीलाच भेटलं आणि मला वरून मनीला हे होता, विजा फ्री होता युएस विजामुळे, तर त्यामुळे मी बुक केला, असं काही नाही. मी त्याला सांगितलं मला हे तिकीट कितीला पडत होतं, ते कितीला पडत होतं. अच्छा ठीक आहे ठीक आहे म्हणे. मग त्याने मला दुसरे प्रश्न विचारले की बाबा मग तुझं फिलिपिन्स मध्ये एक्झॅक्ट प्लॅन काय आहे. तर अं, म्हणजे तो म्हणजे अं, त्याला हे जाणून घ्यायचं होतं की याने खरंच अभ्यास केला की नाही बाबा नाही का देशामध्ये यायच्या आधी. तर मी त्याला सांगितलं हो मी म्हणजे आता दोन दिवस मनिलामध्ये राहणार आहे म्हटलं, त्याच्यानंतर मला जायचं सिबूला, सिबू नंतर मला जायचंय बोहोलला, आणि बोहोल नंतर मला जायचंय आणखी दोन तीन ठिकाणी नाही का. तर असं माझं एकंदर प्लॅन आहे बाबा, मी त्याला सांगितलं समजून. तर त्याला थोडंसं म्हणजे विश्वास बसला नाही का. त्याने मला विचारलं तू काय काय करणार आहे, काय काय नाही ऍक्टिव्हिटीज. तर मी सांगितलं त्याला हे इथं असं असं आहे, तो मला हे बघायचंय ते बघायचंय. मग त्याला थोडासा विश्वास आला नाही का की हा भाई फिरायला चाललाय. <laughs> तर मग त्याने मला बाकी प्रश्न विचारले, अमेरिकेत कधी गेला होता, मलेशियाला कधी गेला होता, असं ते सांगितलं त्याला सगळं. मग मला परत विचारतो मग तू आता फिलिपिन्स मध्ये कोणत्या विजाने यायचंय तुला आतमध्ये नाही का. मी म्हणलं अमेरिकेच्याच, कारण की माझ्याकडे फिलिपिन्सचा सेपरेट तर विजा नाहीये ना. तर अं, म्हणे ठीक आहे चालेल म्हणे. मग परत तो त्याच्या सिनियरकडे गेला, दोन मिनिटं त्यांच्या काहीतरी गप्पा झाली आणि अं, त्याच्यानंतर तो आला आणि मग welcome to Philippines एवढं सांगून गेला. <laughs> तर थोडस एकदम नाही का असं धाकधूक धाकधूक वाटली होती यार, म्हणजे नेमकं एक्झॅक्टली काय चालू आहे काय नाही. <laughs> तर शेवटी झालं रे बाबा नाही का. मग आलो बाहेर, कारण आतमध्ये एवढे पोलीस बघितले, मी म्हणलं अरे यार हे काय चालू आहे म्हणलं नाही, नाही तर तसं आतमध्येच व्हिडिओ घेत असतो मी नाही का. पण मी म्हणलं नाही यार ही काही योग्य वेळ दिसत नाही. मग मी मुद्दाम बाहेर आलो आणि मग बाहेरून व्हिडिओ घेतोय व्हिडिओ घेतोय. मित्रांनो हॉस्टेलवर टेकलो काय, सहाशे रुपयाला एक दिवस पडला हॉस्टेलचा आणि लगेच निघालो बाहेर फिरायला. तर आता सिम कार्ड घेतो पहिले, तर सिम कार्ड घेणं फार गरजेचं आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला नाही का, एअरपोर्टला पोहोचल्यानंतर सरळ तिथं ग्रॅब नावाचं एक उबर जसं असतं ना आपल्या इथं, तसं ग्रॅब नावाचं आहे, तिथे जायचं बिंदास आणि बुक करून टाकायची राईड. खूप चीप आहे, खूप चीप आहे. मला जवळपास पडलं, मी आलो आठ किलोमीटर आणि आठ किलोमीटर साठी मला पडलं तीनशे साठ रुपये.
खूप नॉर्मल यार. एअरपोर्ट साठी जी पण कनेक्टिव्हिटी साठी जी बस पण असते ना आपल्या इकडं, तर बसला सुद्धा आपल्या इकडं अडीचशे तीनशे रुपये घेता नाही का. तर अं, खूप कमी चार्जेस आहे. अं, आणि इथं ना एजंट खूप असतात ऍक्च्युली, म्हणजे जे म्हणतात चला तुम्हाला टू व्हीलरवर सोडतो कमी पैशात असं तसं. तर थोडं गेम समजून घ्या बरं, <laughs> कारण की मी एका टू व्हीलरवाल्याला विचारलं, मला पाचशे अं, पेसो म्हणला तो. आता पाचशे पेसो म्हणजे आपले झाले साडेसातशे रुपये, जे की खूप आहे. तर अं, मग मी काय केलं, एका सिक्युरिटी गार्डवाल्याला विचारलं, म्हणलं "भाई, हा तरी मला काही करेक्ट गाईड गाईड करेल का नाही, नाही का. तर सिक्युरिटी गार्डवाला म्हणलं यार मला जायचंय मकातीला, तर मला चिपेस्ट वे सांग म्हणलं नाही का. तर तो मला काय करतो माहिती का, तो मला सांगतो प्रायव्हेट टॅक्सी, आणि ते एका माणसाला बोलवतो आणि जा याच्यासोबत जा म्हणतो. म्हणजे कळतंय का, सगळे मिळालेले. इव्हन पोलिसाला विचारलं तर पोलीस मला काहीच बोलत नव्हतं, म्हणजे कुठे एक्झॅक्टली काय बुक करायचं नाही का. म्हणजे सगळे मिळालेले ते. मला एक माणूस भेटला, मी काय झालं ते टू व्हीलरवाल्यासोबत डील करत होतो, त्याने मला इशारा केला याच्यासोबत करू नको म्हणे डील. तर अं, म्हणलं ठीक आहे. मग टू व्हीलरवाल्याला थोडं दोन मिनिटं बाजूला ठेवलं आणि मग याच्याशी बोलायला लागलो. तर हा म्हणे हे लोक म्हणजे तुला तसंही प- पाच पन्नास रुपये जास्तीच घेतील म्हणे तुझ्याकडनं, वरून टू व्हीलरला सोडतील म्हणे, कशाला रिस्क घेतो म्हणे, ऍप्लिकेशन मधनं बुक कर म्हणे ग्रॅब मधनं. नेमकं काय झालं, यांची शटल बस कॅन्सल झाली मकातीसाठी, नाही मी शटल बसच पकडणार होतो, जे की मला म्हणजे दीडशे रुपयात काम झालं असतं माझं. पण शटल बस बंद असल्या कारणाने मग मला ग्रॅब ऍप्लिकेशन डाउनलोड करून मग बुक करावं लागलं. वायफाय तिथंच देतात, तुम्ही जर त्या ग्रॅबच्या स्टोअरला गेला, अं, त्यांचा एक डेस्क आहे, तिथं डेस्कवर तुम्हाला वायफाय पण देऊन टाकता. मस्त ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायचं, लॉग इन करायचं आणि डन. <laughs> मी लगेच बुक केली यार, इतक्या कमी पैशात, ते पण ब्रँड न्यू टोयोटा गाडी होती, सेव्हन सीटर. एवढी छान मला कॅब भेटली. आणि तिकडे जर टू व्हीलर वाल्यासोबत डील करत बसलो असतो ना, तर मी नंतर पस्तावलो असतो नाही का, कारण की पैसे तर तेच गेले असते, म्हणून ते टू व्हीलरवर यावं लागलं असतं. म्हणजे वाईट काही नाही, पण एक सेम प्राइस मध्ये एवढा मोठा कम्फर्ट होता इकडे नाही का. त्यामुळे जर तुम्ही आला तिथं तर पहिले जाऊन ग्रॅब मधनं टॅक्सी बुक करून टाका. मित्रांनो यार सिम कार्ड नाही भेटलं माहिती का. सिम कार्ड मला आता उद्या मला अडीच तीन किलोमीटर जावं लागणार आहे. तर मी आता भूक पण लागली होती, तर अं, मग मी म्हंटल ठीक आहे जाऊ दे. इथं सेव्हन इलेव्हन नावाचं एक शॉप असतं इथं, म्हणजे या, या देशांमध्ये ना खूप कॉमन आहे सेव्हन इलेव्हन. लोक तिथं जाता, पाहिजे ते उचलता, शेवटी बिल करता. आणि फ्रोझन फूड खूप असतं तिथं ठेवलं नाही का. तर ज्याला फ्रोझन फूड खायचं तो डायरेक्ट घेतो, तो ओव्हन मधनं काढून त्याला देऊन टाकतो. म्हणजे रेस्टॉरंट मध्ये जायचं काम नाही, काही नाही काही नाही. ते तुम्हाला जनरल स्टोअर म्हणून काम येतं. बाकीचे बिअरच्या बॉटल वगैरे पण ठेवलेल्या असतात तिथं नाही का, बिअरच्या बॉटल वगैरे पण ठेवलेल्या असतात. म्हणजे एकदम यार <laughs> सर्व सर्वच कारभार देतात असं बघायला गेलं तर. तर अं, ही आहे माझ्या मागे मनिला सिटी. तर मी सध्याला मक्काती एरियात आहे. एक नंबर आहे सिटी यार, इथली वाईबच वेगळी आहे माहिती का. आणि सगळ्यात मो- मोठी गोष्ट मला जी वाटली ना यार, सेव्हन इलेव्हनला मी काही जरी घेतलं ना, काही जरी घेतलं, काही जरी घेतलं, एकदम कमी बिल व्हायचं यार, एकदम कमी बिल व्हायचं. मला एक अं, व्हेज ग्रेव्ही विगन विगन वाला एक मील सापडला मला, रेडी टू it. तर तो मील मला पडला कितीला गेलो तो भारतीय रुपीज मध्ये, त्याला समजून घ्या वन फिफ्टी रुपीजला. ठीक आहे ना यार, वन फिफ्टी रुपीज मध्ये एक मील भेटून चाललाय तो पण अरे एकदम नॉर्मल रेट आहे यार. म्हणजे एकदम पोट भरलं, असं नाही की अर्धवट नाही का. आणि त्या मील नंतर मग मी स्वीट मध्ये डोनट घेतलं, एक नंबर डील होती माझ्यासाठी. डोनट पण कितीला पडलं, पंच्याहत्तर रुपयाला पडलं, जे की चॉकलेट वाला डोनट होतं. ठीक आहे यार, है ना. तर इथले स्टोअर वगैरे एकदम कन्व्हिनियंट आहे आणि किंमत सगळ्यात जास्त कमी आहे यार, कारण की इथं ऍक्च्युली गरिबी खूप आहे फिलिपीन्स मध्ये, तर इथं त्या हिशोबाने मग ते किंमत ठेवली असतात यांनी. मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला दिसतंय हे आहे सगळं मनिला सिटी. सध्याला मी आहे मकातीमध्ये. आता इथले पोलीस कसे काम करतात तुम्हाला दाखवतो. हा ब्रिज आहे बरं, या ब्रिजच्या पलीकडनं वाहनं वाहतात. तर मागं बसलाय ना तो, तो मशीन घेऊन बसलाय नाही का, तो ज्याची पण स्पीड जास्त आहे त्याला पकडतोय आणि त्याचे ऑनलाईन चलन काढतोय. म्हणजे कडक आहे यार भाई नाही का. ना कुठल्या खांबावर लाईट लाव, आपलं कॅमेरा लावलाय ना काही, मस्त बसून भाऊ एकदम फोटोशूट करतोय नाही का. भाई हे मकाती डाऊनटाऊन बघा माझ्या मागे, एक नंबर आहे यार. मोठमोठ्या बिल्डिंग, सेम आपला हैदराबाद जे हायटेक सिटी कसं आहे त्या टाईप दिसतंय नाही का. बऱ्याच I T कंपन्या पण येतात ऍक्च्युली. मला तर असं वाटतं की अं, या शहराचे म्हणजे दोन पार्ट असे आहेत की एक मनिला आणि एक मकाती. तर मकाती मला असं वाटतं की हा I T park याच्याने भरलेला सगळा एरिया आहे. भाई आता आपण आलेलो आहे मकाती मधल्या मॉलला. तर बघू शकता यार मॉलचा माहोल इथला नाही का, एक नंबर आहे यार भाई. आज ऍक्च्युली फ्रायडे आहे त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी असेल, कारण की विकेंड आहे हा. तर पूर्ण बघू शकता भाई मॉल माझ्या मागे, एक नंबर आहे. पण मॉलचं एक आहे की सगळीकडे स्ट्रक्चर तेच राहते, फक्त इथं जे विकायला कपडे वगैरे ना त्यांची स्टाईल बदलते नाही का, बाकी स्ट्रक्चर थोडंफार चेंज होत राहतं. जसं की मलेशियामध्ये जरा खूपच जास्त चेंज झालं नाही का, <laughs> तिथं पूर्ण म्हणजे डिजिटलाइज करून टाकलं त्यांनी मॉल अख्खा. मला इथे ऍक्च्युली इलेक्ट्रॉनिक गोष्टींची किंमत बघायची आहे, तर जर अं, भारतापेक्षा खूप कमी असेल ना तर मला एक दोन गोष्टी घ्यायच्या आहे, तर बघतो काय होतं काय नाही. भाई सिम कार्डच्या दुकानात आलोय नाही का, तर गेटवरच त्यांनी एक अपॉइंटमेंट सारखी मला चिठ्ठी दिली माहिती का. म्हणजे बाकी ज्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह दुसऱ्या कस्टमर्सला बघतायत ना, तर तोपर्यंत मला यांनी सोफ्यावर बसायला सांगितलं. म्हणजे भाई काय आहे नाही का, आणि मग माझा नंबर येईल तेव्हा मला जायचं. भाई भाई आपल्या इथं आपण डायरेक्ट घुसतो माहिती आहे का. पहिले जर कोणी बोलत असलं ना त्याला आपण जरा बाजूला हटवून मग आपण बोलायला लागतो नाही का. ते पण आपल्या इथं म्हणजे फिल्टर असा असतो ना की भाई माझी क्वेरी खूप छोटी आहे, मला बस एवढंच विचारायचंय आणि मला जायचंय.
भाई, आता माझं माझा नंबर जेव्हा अनाऊन्स करतील ना, तेव्हा मला जायचं भाई. सही आहे भाई. पंधरा मिनिटानंतर त्या बाईनी मला बोलवलं नाही का, माझी अपॉइंटमेंट जो नंबर होता ना, तो तिने अनाऊन्स केला आणि मी तिथं गेलो आणि यार, दोन सेकंदात तर मला उत्तर नाही मिळालं. म्हणजे मी विचारलं, भाऊ, मला पहिले ई सिम पाहिजे, तर ती म्हणे, "Sorry, we don't have eSIM at this point of time." आयला, पंधरा मिनिटं कायला बसवलं रे मला? <laughs> मी त्याला एवढं विचारलं पण माहिती का, माझे एक एक किंवा दोनच प्रश्न आहेत म्हटलं, आपलं भारताचा पॅटर्न नाही का. ते म्हणे, नाही म्हणे, जरी तुम्हाला वेट करावं लागेल म्हणे, तुमचा नंबर यूज कर. <laughs> बरे, आपले भारतीय सिस्टम बरी नाही का भाई. इथं ई सिमचा भयानक प्रॉब्लेम आहे. मी दोन स्टोअर व्हिजिट केले, दोन्ही स्टोअर मध्ये ई सिम अवेलेबल नव्हतं. आता मला मी नंतर सेव्हन इलेव्हनला गेलो, अं, तिथे पण नव्हतं. तो म्हणे की दुसऱ्या सेव्हन इलेव्हनला चेक करावं लागेल. मग मी म्हणलं, सिस्टम मध्ये बघून एकदा चेक करून सांगतो का कुठे अवेलेबल आहे. म्हणजे मी डायरेक्ट तिथली कॅब बुक करायला तयार नाही का. पण अं, तो म्हणे, नाही म्हणे, मी सिस्टम मध्ये बघून पण नाही सांगू शकत म्हणे कुठे कुठे अवेलेबल आहे. अरे बापरे. तर मी जवळच एक टुरिस्ट स्पॉट होता, ही नदी ऍक्च्युली जी की मनिला शहरामधनं वाहते, तर हिचं रिव्हर फ्रंट आहे इथं. तर म्हणलं, ठीक आहे, आपण रिव्हर फ्रंट वर बसू थोडं पाच दहा मिनिटं. खायला नंगे पोरं हिंडू लागले. हे बघा, इकडे पाण्यात पोहत आहे नाही का. तर मित्रांनो, फायनली सिम कार्डचं काम माझं झालेलं आहे. तर यार, खूप खूप फिरावं लागलं मला सिम कार्डसाठी. तर अं, कोणी पण म्हणजे जर येत असेल इकडे आणि ज्याला ई सिमच पाहिजे असेल नाही का, तर एकदा थोडंसं ऑनलाईन बुक होतं का ते बघा, कारण की बऱ्याच देशामध्ये ऑनलाईन बुकिंग ऍक्सेप्टेड आहे. भलेही थोडं महाग पडेल, पण ठीक आहे, बघू शकता. कारण की जर तुम्ही फॅमिली सोबत असाल तर एवढा टाइम तुम्ही घालू शकत नाही. मी एकटा होता म्हणून ठीक आहे. आता मी आलोय अं, मकातीमध्ये एक स्ट्रीट आहे ऍक्च्युली. तर इथं ना खूप सारे रेस्टॉरंट्स आहे आणि एकदम असं लाइटिंग वगैरे एकदम भरलेली स्ट्रीट आहे ही. तर या इथं आलोय मी. I hope तुम्हाला माझ्या मागे पूर्ण रेस्टॉरंट वगैरे दिसत असतील नाही का. तर एक नंबर माहोल आहे इथला. मी माझ्या म्हणजे जो हॉस्टेलचा एक पोरग आहे त्याला विचारलं की अरे भाई, मला इथं चालत चालत जायचंय फक्त, तर मी कुठं जाऊ शकतो नाही का. तर तो म्हणे, ठीक आहे, तू इकडे जा म्हणे. इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे एकदम पद्धतशीर. जसं सिंगापूरमध्ये पण बघितलं मी, तिथं पण चालू होतं. एक नंबर आहे स्ट्रीट बघायला गेलं तर. भाई, आता ना मी ऍक्च्युली काय झालं, सिम कार्ड जसं आलंय ना माझ्या हातात, तर मी काय केलं, एक ऍप्लिकेशन यांचं जॉय राईड नावाचं, तर त्या त्या ऍप्लिकेशन वर मी राईड बुक केली.
तुमचे
त्या ऍप्लिकेशन वरनं मी राईड बुक केली. ऍक्च्युली काय आहे ना, तुम्ही ग्रॅबनं बुक केलं तर कॅब बुक होते, तर कॅबची कॉस्ट अननेसेसरी जास्त जाते नाही का. तर त्यामुळे मी काय केलं आता ग्रॅबवरनं बुक केली, तर सॉरी जॉय राईड वरनं बुक केली. तर मला ही पडली अं, सव्वा दोनशे रुपये है ना. आणि मी चाललोय बारा किलोमीटर, एका कसिनोला चाललोय इथल्या. तर बघू इथला अनुभव कसा राहतो नाही का, सांगतो तुम्हाला सगळा अनुभव. <laughs> पण सध्याला तरी एन्जॉय करतोय नाही का मनीला. हा भाऊ एकदम भयानक इन्फॉर्मेशन देत होता मला, माहिती का. <laughs>
Cruising, grooving, feel that funky breeze. Oh yeah. Talk boxing and setting spirits at ease. We count.
तर मित्रांनो, आता मी आलोय ओकादा कसिनोला. तर ओकादा कसिनो हा फिलिपिन्स मधला सगळ्यात मोठा कसिनो आहे. तर झाला असा सीन की दुपारी गेलो होतो हॉस्टेलला, सिम कार्ड भेटल्यानंतर हॉस्टेलला गेलो, त्याचा सेटअप वगैरे केला, थोडं एक दोन तास झोप काढली नाही का, कारण की काल सिंगापूरमध्ये खूप चाललो होतो, त्याच्यामुळे फार ताण झाला होता. तर झोप काढल्यानंतर मग संध्याकाळी मी ऍक्च्युली मनिलाची साईट सीइंग चालू केली. तर मनिलामध्ये ना ऍक्च्युली जास्त काही बघायसारखं नाही, एक दोन म्युझियम आहे, बाकी स्ट्रीट लाईफ आहे इथली थोडीशी, आणखी एक दोन स्ट्रीट फेमस आहेत आणि रेस्टॉरंटच्या गल्ल्या एक दोन फेमस आहेत नाही का. तर मी त्या रेस्टॉरंटची जी गल्ली आहे ना तिकडे जाऊन आलो. आणखी एक स्ट्रीट फेमस आहे अं, मकाती एरिया, तिकडे जाऊन आलो, अं, तिथे डिनर केला. आणि त्याच्यानंतर म्हणलं आता ठीक आहे, इथं दुसरं बाकीचं एक म्युझियम आहे, त्या म्युझियम मध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये. तर मग मी म्हटलं ठीक आहे आता जाऊ तर इकडे जाऊ म्हटलं कसिनोला. तर आता आलोय, फिलिपिन्स मधला सगळ्यात मोठा कसिनो आहे हा ओकादा कसिनो. तर अं, बघू आज वीस हजारावर खेळतोय आपले भारतीय वीस हजार, त्यामुळे बघू आता किती येतं किती नाही जात, किंवा सगळेच जाता नाही का, तर ते तुम्हाला अपडेट देईल मी. पण कसिनोची वाईब बघा यार, कसिनो बघा, एक नंबर यार कसिनो, शपथ खूपच राड आहे. म्हणजे यार हे लोक ना इंटेरियरच्या बाबतीत ना म्हणजे <laughs> म्हणजे सगळ्यांना मागे सोडले त्यांनी असं मला वाटतं नाही का. मला मलेशियापासून असंच जाणवतंय, कारण की आपल्या इकडे इंटेरियर आहे बा काही काही ठिकाणी खूप चांगलं आहे, पण हे ना बियॉन्ड क्रिएटिव्हिटी जाता.